मिरज तालुक्यातील मालगाव येथील सुरेशभाऊ खाडे व काकासाहेब धामणे यांच्या मार्गदर्शनाखाली भाजपच्या ग्रामपंचायत सदस्यांनी व पदाधिकाऱ्यांनी विकास कामांचा धडाका सुरू केला असून कोट्यवधी रुपयांची कामं पूर्णत्वास नेली आहेत. सर्वसामान्यांच्या अडचणी ओळखून प्राधान्यानं ही कामं पूर्ण केली आहेत. नुकताच मालगावातील लक्ष्मीनगर इथं 15 लाख रुपये खर्चून सिमेंट कॉन्क्रीट रस्ता पूर्णत्वास गेलाय. गेल्या कित्येक वर्षापासून प्रलंबित असलेला हा प्रश्न काकासाहेब धामणे यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मी विजय नाईकवाडे व मयूर नाईकवाडे यांनी सुरेशभाऊ खाडे यांच्याकडे पाठपुरावा करून पूर्णत्वास नेला आहे. यामुळे सर्वत्र सुरेशभाऊ खाडे, काकासाहेब धामणे व ग्रामपंचायत सदस्य लक्ष्मी नाईकवाडे, मयूर नाईकवाडे यांचं कौतुक होत आहे. नुकत्याच या रस्त्याच्या पुढील भागासाठी 20 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला असल्याची माहिती मयूर नाईकवाडे यांनी दिली. ते म्हणाले, सुरेशभाऊ खाडे व काकासाहेब धामणे यांच्या मार्गदर्शनाखाली विकासाची गंगा अशीच वाहत राहील. ज्या मतदारांनी सेवेची संधी दिली ती सेवा प्रामाणिकपणे काम करून करण्याचा प्रयत्न करत आहे. प्रभागात जी काही अपूर्ण कामं राहिलेली आहेत ती नक्कीच पुढील कालावधीत पूर्ण करू व दिलेले आश्वासन पाळू, असंही त्यांनी सांगितलंय.
आज आमच्या मालगाव येथील वॉर्ड क्रमांक 1 लक्ष्मीनगर भागामध्ये मिरज विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते लोकनेते आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या फंडातून तसेच आमचे नेते आदरणीय काकासाहेब अण्णा धामणे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा रस्ता, लक्ष्मीनगर येथील रस्ता, कॉन्क्रीट रस्ता पूर्ण केलेला आहे. लोकांच्यातनं यातून समाधान भरपूर व्यक्त होत आहे, कारण का बरेच दिवस झाले का हा रस्ता प्रलंबित होता. आदरणीय भाऊंच्या माध्यमातून, काकासाहेब अण्णा धामणे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा रस्ता पूर्णत्वास नेलेला आहे. या रस्त्यात सदर रस्त्यासाठी 15 लक्ष इतका निधी भाऊंनी उपलब्ध करून दिलेला, तसेच उर्वरित जो भाग आहे त्यासाठी 20 लक्ष इतका निधी आदरणीय सुरेशभाऊ खाडे, आदरणीय काकासाहेब अण्णा धामणे यांच्या मार्गदर्शनाखाली 20 लक्षाचा निधी मंजूर केलेला आहे. सदर काम प्रस्तावित टेंडरच्या प्रस्तावित असल्यामुळे थोड्याच दिवसात तोही रस्ता उर्वरित पूर्ण होईल. तसेच आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सोलर पॅनेल बसवलं आहे. सोलरमध्ये असा विषय आहे की बोरवर आम्ही सोलर प्लांट बसवलेला आहे. जिथं हापसायला लागत होतं तिथं हापसायला लागू नये त्या हिशोबानं सोलरवरची मोटर बसवली आहे, जेणेकरून आमच्या महिलांना, आमच्या भगिनींना चावी केल्या केल्या पाण्याची उपलब्धता होईल. या हिशोबानं आम्ही सोलरचं प्लांट बसवून या ठिकाणी नवीन असा उपक्रम आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही केलेला आहे. यातूनच लोकांच्या मधून बरेच असं समाधान व्यक्त होत आहे. ते मला जी संधी दिली, वार्ड क्रमांक 1 मध्ये सौ लक्ष्मी विजय नायकवाड यांना जी संधी दिली, त्या संधीच्या माध्यमातून सोनं करण्याचं काम आम्ही यापुढेही करू. वार्डातील जवळपास 90% रस्ते पूर्ण करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
आपल्या इथे आता लक्ष्मीनगर वार्डामध्ये 1 नंबर वार्डामध्ये 30 वर जर रस्त्याचे हाल भरपूर नागरिकांचं पण हाल होत होतं. परत जाण्या येणाऱ्या गाड्या सुद्धा गुडघेवढ्या चिखलातून जात होत्या. मग त्यातून ग्रामपंचायत सदस्याने थोडाफार मुरुम टाकून केलता, पण ते पण काही व्यवस्थित झालं नव्हतं कॉन्क्रीट. मग आपल्या सुरेशभाऊ खाडेने जे रस्ता केला आहे कॉन्क्रीट, हे चांगल्या पद्धतीने केलेला आहे. त्यातून मयूर नायकुडे 1 नंबर वार्डातून ग्रामपंचायत सदस्य ह्याने चांगलं काम केलेलं आहे इथं. परत रस्त्याचा जे पुढचा भाग आहे त्याच्यासाठी पण 20 लाख रुपये काहीतरी मंजूर झालेले आहेत आणि ते आता थोड्या दिवसात होणार आहे. आणि जे ह्या रस्ता आता हे एकदम उत्कृष्ट पद्धतीने झालेला आहे. जवळजवळ 1 किलोमीटर चिप्परगी वस्तीपर्यंत लक्ष्मीनगर स्टॉपपासून पूर्णपणे क्लिअर चांगला झालेला आहे. आणि सुरेश भाऊ खाड्यांचा आभार मानतो. परत मयूर नायकुडे यांचा पण आभार मानतो आम्ही.